तर संविधान हा मुख्य मुद्दा असलेला हा 26 November चित्रपट 9 तारखेला थिएटरमध्ये रिलीज होतोय, तर तुम्ही अवश्य बघा. जवादे साहेबांनी अतिशय धारिष्ट दाखवलेला आहे. बाबा, आज संविधानाची गरज काय आहे आणि विषय लोकांसमोर जावा. मराठीमध्ये नेहमीच हा विषय चांगला घेऊन यायची कळकळ ही नेहमी दिसते. साऊथला एंटरटेनिंगसाठी लोकं कशी यावी याचा विचार जास्त होतो. आपल्याकडे नेहमी निर्माते दिसतात, दिग्दर्शक दिसतात की तो विषय किती चांगला आहे आणि त्याच्या भारावून चित्रपट करण्यापाठीमागची मराठीमध्ये भूमिका तुम्ही नेहमीच दिसते. म्हणजे मी सुद्धा एक माझी माणसं नावाचा सिनेमा केला होता, तर तो विषयच होता की आजची संस्कृती परंपरा कशी टिकल्या पाहिजे, पण त्याचा तसा बंपर जो रिस्पॉन्स यावा तसा येत नाही. तर मी या निमित्तानं सगळ्या मराठी प्रेक्षकांना सांगतो की तुम्ही बंपर रिॲक्शन रिस्पॉन्स दिला पाहिजे. इतक्या कळकळीचा विषय मांडला असताना जर आपण थिएटरमध्ये गेलो नाही, बघितलं नाही, तर मराठी चित्रपटाला, मराठी चित्रपट निर्मात्याला आणि कलाकारांना उत्साह वाढणार नाही. तर तुम्ही तो उत्साह वाढवावा असं मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.